नमस्कार, हिरकणी सुकन्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. विजया दसरा आज आहे. विजया दसरा विजया दसरा म्हणजे दसरा हा सण आपल्या भारतीय संस्कृतीत अत्यंत पवित्र सण मानला जातो. रामाने रावणाचा पराभव करून विजय मिळवला, त्या विजयाचा दिवस म्हणजेच आजचा दसरा. या दिवशी आपण एक छोटासा पण अत्यंत महत्त्वाचा उपाय केला तर घरात वर्षभर सुख, शांती, पैसा आणि आनंद राहील असे मानायला काही हरकत नाही. तो उपाय म्हणजे आपट्यांच्या दोन पानांचा महाउपाय. दसरा फक्त सोनं देण्याचा सण नाही, तर हा आपल्या जीवनातल्या नकारात्मकतेवर विजय मिळवण्याचा दिवस आहे. आजच्या दिवशी आपण जुनं विसरून नवं स्वीकारतो, नात्यामधली कटुता बाजूला ठेवतो आणि परस्परांमध्ये प्रेम वाढवतो. आज आजच्या दिवशी आपट्याची पाने सोन्याच्या रूपात दिली जातात. लोक एकमेका एकामेकांना आपट्याची पाने देतात आणि म्हणतात, सोनं घे सोनं दे. याचा अर्थ असा की आपले जीवनही सोन्यासारखे झळाकून जावो. आता आपण पाहूया तो उपाय कोणता आहे. आज संध्याकाळी किंवा शुभ मुहूर्तावर आपट्याची पाने घेऊन यायची आहेत. ती पाने घराच्या देवघरात किंवा आपण जिथे पूजा मांडतो त्या ठिकाणी पूजा करून ठेवायची आहेत. त्या पानांना सोनं मानून मनापासून देवाची प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जी इच्छा असेल ती मनोभावे मांडायची आहे. आता इच्छा आता वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. कोणाची धनाची असू शकते, कोणाची आरोग्याची, कोणाची शांतीची किंवा व्यवसायात प्रगती होण्यासाठी अशा कोणतीही इच्छा असू शकतात. ही पाने ठेवताना तुम्ही मात्र सकारात्मक विचार करायचा आहे. आमच्या घरात वर्षभर पैसा, सुख आणि शांती राहो असा आपण विचार करायचा आहे किंवा प्रार्थना करायची आहे. ही श्रद्धा, हा विश्वास आणि सकारात्मक ऊर्जा मिळून तुमचे आयुष्य बदलायला मदत करतात. लोक विचारतील, खरंच या दोन पानामुळे काही बदल होतात का? तर उत्तर असं आहे की श्रद्धा आणि विश्वासाची ताकद प्रचंड असते. आपट्याचे पाने सोनं समजून ठेवण्यामागे संदेश आहे की खरं सोनं म्हणजे आपली विचारसरणी आणि श्रद्धा. जेव्हा आपण विश्वास ठेवतो तेव्हा मनातली भीती दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. हीच ऊर्जा आपल्याला पुढे नेत असते. म्हणून हा उपाय केवळ परंपरेसाठीच नाही तर आत्मविश्वास वाढवण्यासाठीही खूप महत्त्वाचा आहे. मंडळी, असा आहे दसऱ्याचा हा महाउपाय. फार मोठे काही करायचे नाही, फक्त दोन पानं आणि मनापासून केलेली प्रार्थना. श्रद्धा असेल तर घरात नक्कीच सुख, शांती आणि पैसा टिकून राहतो. दसऱ्याच्या या शुभदिनी तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सदैव विजय, आनंद, समृद्ध समृद्धी लाभो ही प्रार्थना मी आजच्या दिवशी करते. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणखीन अशा धार्मिक व उपयुक्त माहितीसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.